अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Rahata तालुक्यातील स्टेट बँकेच्या एटीएममधून पैसे काढून फसवणूक करणारा एक आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडला आहे. आरोपीचे नाव दीपक राजेंद्र सोनी, वय 35, राहणार 301 संगमनगर, बागसबेनिया, भोपाळ, मध्य प्रदेश आहे. त्याला 2 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आली. घटना 16 जानेवारी 2025 रोजी घडली, जेव्हा चंद्रभान लक्ष्मण वाणी, वय 63 हे पैसे काढण्यासाठी स्टेट बँकेच्या एटीएमवर गेले होते. त्यावेळी अनोळखी दोन इसमांनी त्यांचा विश्वास संपादन करून त्यांचे एटीएम कार्ड घेतले आणि फसवणूक केली. त्यानंतर आरोपींनी त्यांच्यापासून एटीएम पिन मिळवून त्यांचे दुसरे कार्ड वापरून 22,000 रुपये काढले. सदर प्रकरणी Rahata पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि 2 मार्च 2025 रोजी दीपक राजेंद्र सोनीला संशयास्पद स्थितीत पकडले. त्यांनी अंगझडती घेतल्यावर त्याच्याकडून एकूण 69 वेगवेगळ्या बँकांचे एटीएम कार्ड्स आणि 2 फेविक्विक काढले गेले. आरोपीने एटीएम कार्ड्सचा वापर करून अनेक फसवणुकी केल्याचे कबूल केले आहे. आरोपीला न्यायालयाने 7 मार्च 2025 पर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. तपास सुरू असून पोलिसांना पुढील माहिती मिळण्याची आशा आहे. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे आणि शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पूर्ण होईल.
Rahata police station इथे दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी एक स्टेट बँक ATM made हॉस्पिटलजवळील इथे एक प्रकार घडला होता. या प्रकारामध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी ATMमध्ये पैसे काढणाऱ्या गेलेल्या एका व्यक्तीला त्याच्याशी जवळीक वाढवली होती आणि तो ATMमधून पैसे काढत असताना त्यांनी त्याचे ATMचा पिन बघितला होता आणि त्याला आम्ही तुम्हाला पैसे काढून द्यायला मदत करतो असे सांगून त्याच्या कार्डची अदलाबदली केली होती. आणि याच्यानंतर त्यांनी जवळपास ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर त्याला सेम रंगाचे सेम कंपनीचे ATM म्हणजे डुप्लिकेट होते ते त्याच्या हातात दिले होते आणि यानंतर त्यांनी पिन पाहिलेला असल्यामुळे त्या ATMमधून त्यांनी त्या माणसाच्या नावाने 22,000 रुपये काढलेले होते. या प्रकरणी आपल्याकडे Rahata पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला काल दिनांक 2 मार्च 2025 रोजी असाच एक संशयित व्यक्ती सदर ATMजवळ आढळून फिरत असल्याचं आपल्याला दिसून आलं होतं. या माहितीनंतर आपण सदर ठिकाणी तात्काळ आपले पोलीस अधिकारी रवाना झाले आणि त्यांनी पंचांसमक्ष त्या सदर इसमाची झडती घेतली. या झडतीमध्ये आपल्याला जवळपास त्याच्याकडून 69 विविध कंपन्यांचे आणि विविध बँकांचे ATM प्राप्त झालेले आहेत. सध्या आज आपण सदर आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेले होते. या दरम्यान आपल्याला 5 दिवसांची सदर आरोपीची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला जे 69 ATM या व्यक्तीकडून मिळालेलं आहे, या ATMच्या अनुषंगाने आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी संपर्क करत आहोत आणि यामध्ये आपल्याला विविध भागातील ATM असून यातील एक ATM नेवासामध्ये असल्याचे आपल्याला कळालेले. तर त्या नेवासामधील व्यक्तीची देखील जवळपास 70,000ची फसवणूक झालेली होती. तसेच श्रीरामपूरला पण यामध्ये एक गुन्हा दाखल असून यामध्ये श्रीरामपूरच्या पण एका व्यक्तीची फसवणूक झालेली होती. तर या प्रकारामध्ये सदरची व्यक्ती ATMमध्ये एखादा माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळीक वाढून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून कधी कधी ते ATMची अफरातफरी करायचे आणि त्याला त्या माणसाला सदरचे दुसरे ATM द्यायचे आणि त्याचं ATM आपल्या हातात घ्यायचे. किंवा आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फेविक्विकचे आपल्याला छोटेसे पाऊच पण सापडून आलेले. तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने असं सांगितलं की जे ATMचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो फेविक्विक टाकायचा आणि जेव्हा सदरची एखादी व्यक्ती त्यानंतर ATMमध्ये पैसे काढायला येईल तर त्यावेळेस ते व्यक्तीचे ATM त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते ATM निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करू म्हणून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते ATM एक त्यांच्या पद्धतीने ते त्याच्यातून काढायचे आणि त्याचा वापर ते करत होते, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो असंच एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशाने तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे ATMs आहेत तर ते ATMs तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळाली तो सर्व ते ATM सोबत ठेवायचा, कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते ATM असेल त्यानुसार त्याला बदली ATM द्यायचे या उद्देशाने त्याच्याकडे ते ATMs आपल्याला मिळून आलेले आहेत. सदरचा जो आरोपी आहे ज्याला आपण ताब्यात घेतलं आहे त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी असून त्याचे वय 35 वर्ष असून त्याने जी प्राथमिक आम्हाला माहिती मिळाली त्याचं MBAचं शिक्षण झालेलं आहे आणि तो मध्य प्रदेशातील भोपाळ इथला असून तो इकडे काही कालावधीपासून महाराष्ट्रात राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे. आज एक महिला त्या ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेली असता त्या महिलेला तो व्यक्ती तिथे संशयास्पद स्थितीत आढळून आला आणि सदरच्या प्रकाराबाबत आपल्याकडे Rahata पोलीस स्टेशनला देखील एक गुन्हा काही दिवसांपूर्वीच दाखल असल्याने आपण त्या संदर्भात बँकेशी देखील व्यवहार केलेला होता. त्याच्यामुळे त्या महिलेने जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनला तात्काळ त्यांनी माहिती कळवली आणि आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे रवाना झाल्यामुळे सदरचा आरोपी आपल्याला ताब्यात मिळून आलेला आहे. Rahata पोलीस स्टेशनच्या हद्दीत तरी हा एकच गुन्हा दाखल आहे. लोणी पोलीस स्टेशनमध्ये देखील असा एक गुन्हा दाखल आहे. आणि आता जे या घटनेच्या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन देखील करू इच्छितो की आपली देखील अशी कधी फसवणूक झाली असेल किंवा असे कोणी आपल्याकडून ATMची अफरातफर केली असेल किंवा आपल्याकडून पैशांबाबत ATMमधून फसवणूक झालेली असेल तर आपण तत्काळ Rahata पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि आमच्याकडे जे ATM आहेत त्यांच्या मालकांशी देखील आम्ही या अनुषंगाने संपर्क करत आहोत. सदरच्या आरोपींची गुन्हे करण्याची कार्यपद्धती बघता मी सर्व नागरिकांना असे आवाहन करू इच्छितो की ज्यावेळेस आपण ATMमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस त्या ATMच्या रूममध्ये दुसरा कोणीही व्यक्ती असणार नाही याची खात्री करावी. तसेच एखादी व्यक्ती आपल्याला मदत करण्याचा किंवा स्वतःहून पैसे काढून देतो असे आमिष दाखवत असेल किंवा मदत करण्याचे वचन देत असेल तरी अशा व्यक्तीवर विश्वास न ठेवता आपण स्वतः एकट्यानेच ते पैसे काढावे. तसेच ATMमध्ये असताना आपण जो पिन टाकतो तो पिन टाकताना किमान एका हाताने ते कीबोर्ड झाकून ठेवणं आणि दुसऱ्या हाताने तो पिन टाईप करणं अपेक्षित आहे, जेणेकरून जरी कदाचित एखादी व्यक्ती मागे उभी राहून तो पिन बघत असेल किंवा काय तर तो त्याच्या दृष्टीस पडणार नाही. तसेच ATMमध्ये आपण असताना काही अडचण आली तर जे बँकेने नेमलेले सुरक्षा रक्षक किंवा काही कर्मचारी असतील यांच्याशी संपर्क साधावा, पण अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नये. सदरची कारवाई अहिल्यानगरचे मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली Rahata पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नितीन चव्हाण तसेच त्यांचे police sub inspector Shri Yogesh Shinde आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी सहाय्यक फौजदार Prabhakar Shirsat, police head constable Ashok Jine, police head constable Shrikant Narode, police Naik Vinod Gambhire आणि होमगार्ड शेलार यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सदरची कारवाई करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.